आज आपण रक्तदान शिबिर भरवले, पुण्या संदर्भात भरवले गेले.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची उद्या तीनशेवी जयंती साजरी होत आहे. धाराशिव जिल्हा मध्यवर्ती अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीच्या वतीने जे कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत त्यापैकी आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित होत आहे. या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष भीमराज डुकरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व जे युवक या धनगर समाजाचे आहेत हे गेला महिनाभर झाले झटून या सर्व कार्यक्रम यशस्वी करण्याकरता झटत आहेत. आणि आज या ठिकाणी जो या जयंती उत्सव कार्यक्रमाच्या अंतर्गत जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम जो संपन्न होत आहे या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालेलं आहे. सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन या जयंती उत्सव समितीमध्ये सामील होत असताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सर्व जगासाठी आपल्या जनतेच्या कल्याणासाठी जे जे उपक्रम राबविले त्यापैकी ही रक्तदानसुद्धा एक महत्त्वाचं दान आहे. म्हणून या ठिकाणी या जयंतीच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
आणखीन कुठले कुठले उपक्रम राबवले जातील?
ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उद्या जी लहान मुलगी जन्माला येईल तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्ताने त्या सर्व जे उद्या जन्मलेल्या मुलींचं त्यांच्या पा पालकांचं त्यांचं सन्मान मान सन्मान आम्ही उद्या करणार आहोत. त्याचबरोबर शहरामध्ये भव्य अशी गजढोल, दांडपट्टा, भंडारा उधळण असे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दरवर्षी मिरवणूक होते. एक उत्साह त्या वातावरणामध्ये यावर्षीसुद्धा मिरवणूक काढणार आहोत.
आता तीनशेवे वर्षे त्रिशताब्दी दिनानिमित्तानं योग्य आणि चांगला कुठला उपक्रम राबवण्यात येईल किंवा दिशा दाखवणारा उपक्रम कुठला असेल?
आणि आता या तीनशेवी जयंतीनिमित्त पुढच्या सप्ताहामध्ये एक अहिल्यादेवी फाउंडेशन म्हणून एक बैठक शिवून सर्व समाजाची आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये उपक्रम राबवणार आहोत की त्याच्यामध्ये जे दहावीच्या नंतर ज्या मुली उच्च शिक्षणासाठी जाणार आहेत त्यांना एक आर्थिक हातभार लावण्याच्या दृष्टिकोनातून एक फार वेगळ्या पद्धतीनं अहिल्यादेवी फाउंडेशन म्हणून एक उपक्रम आम्ही हाती घेतो.